शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपला हा करडीचा प्लॉट बघू शकता. अतिशय जबरदस्त आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी फुलोऱ्यात आलेला प्लॉट आहे. याचं जे नियोजन आहे ते आपण शेअर केलेलं आहे, त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नियोजन बघून घ्या. संपूर्ण प्लॉट हा फुलोऱ्यात आलेला आहे आणि अशा प्रकारे फुलोरा या ठिकाणी लागलेला आहे. हे काटेरी करडी अतिशय या ठिकाणी चांगल्या प्रकारे बहरलेली आहे, बघू शकता. आणि जे फुटव्याचं प्रमाण आहे ते देखील आपलं चांगल्या प्रकारे आहे, ते देखील आपण शेअर केलेलं आहे. अतिशय कमी पाण्यामध्ये इथपर्यंत हे पीक आलेलं आहे. आता बघूया आपल्याला हार्वेस्टिंग झाल्यानंतर किती या ठिकाणी ॲव्हरेज येतं. त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला हिचा जो उतारा आहे तो देखील कळणार आहे किती येतो ते. बघू शकता साईज. तर धन्यवाद मित्रांनो.